नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. शुक्रवार दिनांक 20 डिसेंबर रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास वडगाव मावळ रेल्वे स्टेशन येथील मोकळ्या जागेत सख्ख्या भावानेच सख्ख्या भावाच्या छातीत चाकूसारखे लोखंडी बर्ची हे हत्यार खुपसून निघृण खून केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. याबाबत वडगाव मावळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी नकटू नवाब पारधी, वय वर्ष अंदाजे 36, राहणार मूळचा मध्य प्रदेश, यांनी त्याचा सख्खा मोठा भाऊ उद्देश नवाब पारखी, वय वर्ष 43, मूळचा राहणार मध्य प्रदेश, सध्या दोघेही राहणार रेल्वे स्टेशन वडगाव मावळ, याचा निघृण खून केला आहे. फिर्यादीच्या सांगण्यानुसार उद्देश याच्या नातीचा आरोपीच्या मुलासोबत लग्न लावून देण्यास नकार असल्याने या दोघा भावांमध्ये बाचाबाची झाली. आरोपी नकटू याने उद्देश यास शिवीगाळ करून मारहाण केली. या भांडणामध्येच नकटू याने आपल्या सख्खा भाऊ उद्देश याच्या छातीत लोखंडी बर्ची भोसकून त्याचा खून केल्याची घटना घडली आहे. मयत उद्देश याच्या मुलाच्या फिर्यादीवरून नकटू याच्या विरोधात वडगाव मावळ पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 550/2024, भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 115(2), 352 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार डोईजर पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.